हॅलो फ्रेंड, कसे आहात तुम्ही? तुम्ही बघू शकता trumbakeshwarjotirling मंदिर. आपण बंदोबस्ताच्या निमित्ताने का होईना दर्शनासाठी निघालो आहोत. बघूया गर्दीतून वाट काढत आपल्याला दर्शनाचा लाभ मिळतो की नाही. तर पौराणिक कथेनुसार असं म्हटलं जातं की भगवान शिव यांना समर्पित 12 पवित्र ज्योतिर्लिंगांपैकी हे एक त्रिमुखी ज्योतिर्लिंग आहे, जे तीन देवांचे मिळून तयार केलेले आहेत, जे त्रिदेवांचे प्रतिनिधित्व करतात, ब्रह्मा, विष्णू आणि महेश. चला तर आता आपण गाभाऱ्यात प्रवेश करतोय. बघूया, गाभाऱ्यात बऱ्यापैकी मोठ्या प्रमाणात गर्दी आहे. जायला सुद्धा रस्ता नाही, वाट काढतोय आपण. गाभाऱ्यात आल्यानंतर हे असे गर्भगृहेचे दर्शन आपण घेऊ शकतो. नसीबेत त्या पहिल्या पायरीपर्यंत जायला वाट काढते मी. हे बघू शकता तुम्ही. दर्शन घेतल्यानंतर हा सुंदर असा गाभारा तुम्ही बघताय. चौकडे असे सुंदरसे त्रिशूळाचे आकृती लावलेले आहेत. हे गोलघुमट अतिशय सुंदर दिसत आहे. असं म्हणतात भगवान शिवांच्या वैश्विक शक्तीचे प्रतीक येथे वास्तव्य करते. हे बघू शकता तुम्ही ज्योतिर्लिंगाचे दर्शन गर्भगृहेचे, जे आपण टीव्हीमधून कैद करत आहोत, कारण गर्भगृहेत तर जाणं शक्य नाही. हे बघू शकता तुम्ही बाहेरचा परिसर अतिशय सुंदर रीतीने असे हे कोरीव काम केलेले आहे. पावसाचे वातावरण झालेले आहे छानपैकी, इतके सुंदर दिसतंय. असं म्हणतात 12 ज्योतिर्लिंगांचे दर्शन करणे आवश्यक आहे. माहिती नाही नशिबात आहे की नाही, बघूया पुढे. तुम्ही बघू शकता पावसाचे सुंदर वातावरण झालेले आहे. रिपरिप पाऊस पडण्यास पण सुरुवात झालेली आहे. सगळीकडे ढग असे सुंदरसे खाली उतरत आहेत. चौकडे फॉग तयार झालेला आहे. अप्रतिम. पावसाचे थेंब रिपरिप करत सगळ्यांच्या अंगावर बरसत आहे. सगळ्यांनी आपले रेनकोट्स, घोंगडे काढलेले आहे. बघू शकता तुम्ही, अप्रतिम वातावरण, अतिशय सुंदर. असं म्हणतात की मंदिरातून बाहेर पडल्यानंतर कळसाचं दर्शन घेणे आवश्यक असतं. माहिती नाही, पण आपण तर घेतले. भेटूया पुढच्या ब्लॉगमध्ये. harharmahadev.